मराठ्यांना सरसकट आरक्षण देता येणार नसल्याचं जरांगेंना सांगितलं होतं, मुख्यमंत्र्यांचा गौप्यस्फोट. अर्थसंकल्प अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी दोन्ही सभागृहात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलाय. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची SIT चौकशी करण्याचे आदेश देखील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेत. असं असतानाच याच मुद्द्यावर विधान परिषदेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा गौप्यस्फोट केला. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देता येणार नसल्याचं मनोज जरांगे यांना स्पष्ट सांगितलं होतं, असा खुलासा जरांगे यांनी केला. विशेष म्हणजे सरसकट आरक्षण देता येणार नसल्याचं मी स्पष्ट केल्यावर सगळे सोयऱ्याचा मुद्दा आला असल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. यावेळी बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की या सभागृहाला सांगणं होतं की मराठा समाज आरक्षणाची मागणी करत होता, त्यांची टिंगलटवाळी कुणी केली याबाबत बोलणार नाही. आरक्षण देत असताना मनोज जरांगे यांनी कुणबी दाखले देण्याची मागणी केली, त्याप्रमाणे यंत्रणा लावत कुणबी नोंदी शोधल्या, त्यासाठी 1967 पूर्वीच्या कायद्याचा आधार घेतला. शिंदे समितीचं काम उत्तम आहे असं स्वतः मनोज जरांगे म्हणाले होते. पूर्णपणे सरकारने मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. मनोज जरांगे यांनी सरसकट प्रमाणपत्र देता येणार नाही हे मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं आणि त्यानंतर सोयरेंचा मुद्दा आला. त्यांच्या सातत्यानं मागण्या बदलत गेल्या, त्यानंतर ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केली असं असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. आपण टिकणार आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता, त्याप्रमाणे आपण आरक्षण दिलंय. समाजावर अन्याय न करता आम्ही आरक्षण दिलेलं आहे. सह्याद्रीवर जी बैठक झाली त्यामध्ये एकमताने आरक्षण देण्याचा निर्णय झाला, त्याप्रमाणे आपण केलं असं शिंदे म्हणाले.